नमस्कार. आता मीराने दिलेलं सरप्राईज बघून सत्या खूपच खुश होतो आणि तो आनंदाने उड्या मारायला लागतो. त्याला इतकं भारी वाटतं की त्याची जुनी गाडी रिपेअर मीराने केलेली असते. तो गाडीला एक हार घालतो आणि मीराला एक हार घालतो आणि त्याचा मित्र म्हणतो, आता तुम्ही दोघंही गाडीच्या इथे उभे राहा, मी तुमच्या दोघांचेही छानपैकी फोटोज काढतो. आणि मीरा आणि सत्याचे छानपैकी तो फोटोज काढतो आणि दोघेही गाडीतून फिरायला निघतात. फिरून झाल्यावर ते दोघेही घरी येतात. घरी आल्यावर सत्या हा जोरजोरात हॉर्न वाजवत असतो. तेव्हा सुधाकर बाहेर येतो आणि बघतो तर काय, सत्या आणि मीरा त्यांच्या गाडीतून आलेले असतात आणि पाठोपाठ निरूपा, देविका आणि पंकज येतात. निरूपा म्हणते, हा पनवती आला वाटतं. आणि सत्याची पहिली गाडी बघून निरूपाला मोठा धक्काच बसतो. मग सुधाकर म्हणतो, वा नवीन गाडी आली परत. तेव्हा सत्या म्हणतो, हो ही सगळी माझ्या बायकोची कमाल, तिने स्वतःच्या पैशाने ही गाडी दुरुस्त केली आणि मला सरप्राईज दिलं. किती माझी बायको हुशार आहे. तो नुसतं मीराचं भरभरून कौतुक करत असतो. ते बघून पंकज आणि जे देविका आणि निरूपाचा जळफळाट होत असतो. मग चोमडी निरूपा म्हणते, काय गं कुठून आणलेस एवढे पैसे, व्याजाने आणलेस की आम्ही लग्नात दिलेले दागिने विकलेस? आता मात्र तसं बोलण्यावर मीराला वाईट वाटतं. तेव्हा सुधाकर म्हणतो, अगं मीराने किती मेहनत घेतली ती बघितली नाहीस का तू? तिची मेहनत दिसली नाही? रात्रंदिवस ती मेहनत घेत होती नवऱ्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. सत्या म्हणतो, ए निरूपा, माझी बायको तुझ्यासारखी नाही दुसऱ्यांकडून व्याजाने पैसे घेते. अगं तिने कष्ट करून माझं स्वप्न पूर्ण केलं आहे, मला सरप्राईज दिलं आहे. येईल का तुझं अशा तुझ्या बबडीच्या डोक्यात? बघ माझ्या बायकोचं डोकं किती सुपरफास्ट आहे. सत्या परत एकदा मीराचं कौतुक करायला लागतो. त्यानंतर सर्वजण घरी येतात. मीरा म्हणते, आज आपली गाडी आली ना, मी एकदम छानपैकी स्वयंपाक बनवते. तेव्हा सत्या म्हणतो, हो. निरूपा म्हणते लगेच, कशाला, काय मोठा सण आहे का आज? तेव्हा सत्या म्हणतो, हो सणापेक्षाही मोठा आहे आजचा दिवस, बनव ग तू धूमकेतू. आणि तुला काय करायचं आहे ग निरूपा, घर खर्च मी चालवतो ना, मी जेवण सामान भरतो ना सगळं, मग माझी बायको काय जेवण बनवेल ना ते निमूटपणे जेवायचं. आणि घर खर्चावरून आठवलं, हा फुसक्या कधीपासून घर खर्चाला पैसे देणार आहे? आता मात्र परत पैशाचा विषय काढताच पंकजची घाबरगुंडी उडते आणि तो खाली मान घालून उभा असतो. निरूपा म्हणते, हा मूर्ख पंकज कधी पैसा कमवून आणणार काय माहिती, यांच्याकडे बघ कसा पैसा आहे आणि माझ्या मुलाला अजून साधी नोकरी पण लागत नाही. तेव्हा पंकज म्हणतो, देणार आहे मी घर खर्च. देविकाला सत्या म्हणतो, काय ग बबडी, मोठ्या माजात बोलली होतीस ना तुझा नवरा घर खर्च चालवेल, मग अजून काही त्याने घर खर्चाचे पैसे दिले नाहीत, कधी देणार आहे कधी? दुसरा महिना पण चालू झाला. तेव्हा देविका लगेच पंकजकडे रागाने बघते आणि तिथून निघून जाते. आणि पंकज हा निरूपाकडे बघत असतो. निरूपासुद्धा रागाने त्याच्याकडे बघत असते की त्या पंकजमुळे त्या दोघींनाही सत्याची बोलणी खावी लागत असतात. त्यामुळे देविकाला खूपच राग येतो. देविका बेडरूममध्ये येते, पाठोपाठ पंकज देखील येतो. देविका म्हणते, पंकज तू कधी पैसे देणार आहेस? तू नक्की कामाला जातोस की नाही? अरे रोजच म्हणतोस तू मी जातो आणि अजून पगार झाला नाही, पगार झाला नाही, नक्की तुझा पगार कधी होणार आहे? आता मात्र देविकाचा तो प्रश्न ऐकून पंकजला धक्काच बसतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.